हाय मित्रांनो, कसे आहेत तुम्ही? तुम्हाला तर माहित आहे, आज आपला माणसाचा चॅनेल आहे Akash Mhatre nine five YouTube चॅनलवर तुमचं स्वागत आहे. ना आज जाणार आहे संकष्टी चतुर्थी, तर मी जातो बालेगावला दर्शनाला गणपती बाप्पाच्या. आणि आज आमची साईबाबाची जत्रा देखील तुम्हाला आपल्या ब्लॉगमध्ये बघायला भेटणार आहे. आहे आज आणि उद्या तुम्ही नक्कीच या. आणि तुम्ही बघू शकता किती जत्रा भरले ते. आपला पार्टनर हातानच बुटा घेऊन आले. अरे गाई गाई नेले ना, आईने पाटले घेतले वाटते. लवकर ये, लवकर ये, चल.
टॅक्सी मी पण व्हिडिओ तो.
जत्रा भरले आमच्या नाक्यावरती पूर्ण. आज साईबाबा मंदिर तर पूर्ण देसाई नाक्यापर्यंत जत्रा भरणार आहे. नक्कीच या तुम्ही. आज अठरा डिसेंबर आहे आणि एकोणीस डिसेंबर पर्यंत राहणार आहे ही जत्रा. तुम्ही बघू शकता किती गर्दी आज दर्शनाला, बरीच भाविक आल्या. अजून आतमध्ये जायचं बाकी आहे, तिथे गेल्यावर समजेलच किती गर्दी येते. पार्किंग करून जातो आता मंदिरात. बघू आपल्याला तिकडे व्हिडिओ घ्यायला भेटते का नाही. चप्पल गाडीनच ठेवू आपण, चप्पल नको तर. गर्दी हा, बरीच गर्दी आज. भरपूर लाईन आज दर्शनाला, तुम्ही बघू शकता आज. आणि दिंडी सुद्धा आली होती. ते ना आज बायका एक दोन तास लाईनीला थांबले आणि घरात गेल्यावर कमी किसरी खातील, टोप किसरी तरी खातीलच. आगासण्याचे मामा, मामा काय बोलता, बरे आहेत ना?
तुमचा आशीर्वाद, तुझं नाव.
तुमचा आशीर्वाद आहे म्हणून आम्ही आहे आज.
हा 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 हा, चालले.
ते बरं आहे ना बाकी सगळी? हा मयूर बाप पेरला आले ना, पण जवळ वडोलकरांना इच्छा तर जवळ पाहिजे होतं दर्शन. हा कणाला आले मयूर, मयूर कणाला आले ना? ना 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 इथं कणाला आले तो. पहिले का बोलला तू पाप पेराला. इकडे बघ, ए इकडे बघ, इकडे बघ, इकडे बघ. चल येतं तू, चल चल येतं. मगाशी पण आपल्याला खारघरवरनं आले होते आपले, आणि आता डोंबिवलीवरनं आल्यात, ऐऱ्यावरनं.
आमचं झालं दर्शन, अर्ध्या तासानं दर्शन झाला. आता आम्ही निघू घरी जायला. खेळ शिंगा इथं खेळ बोराचे बोरा वीसशे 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 बोराचे.
ये ना तुला काय बोललो कितीची मावशी ये वीस ती पोराचं
हम्म
कॅमेरा कुठं?
कॅश दे, कॅश दे. तर राहू दे, असेल ते कॅश येतं. चला वडवला जाऊ, चला जेवायला. चला चला मयूर, मयूर नाही आहे ना. चला जावा जाऊ, चला चला नानांचे जाऊ जातो.
बोलतो बँक बंद बोल बोलतो.
हा नाही नाही जाऊ चला. याच्या बँक कुठे, याच्या बस झाला बँका. मी चाललोय घरी, दर्शन झाला आज आपला. आता आपण नारिवलीवरनं शॉर्टकट निघू खिडकाल इथं डायरेक्ट देसाईमध्ये. चला चल मोहित.
हा चल चल.
आता आम्ही चाललो मनोजला ड्रायव्हिंग शिकवायला. भाईची आता नवीन खरेदी येणार आहे, त्याच्या अगोदर भाईला ट्रेन करून घेता. फायनली आलो आपल्या मैदानात. तर गाडी तर चालवतोय. एक्सिलेटर दे थोडा थोडा. हा दे एक्सिलेटर. हा तुला सवय होईल बघ, जसं तू बाईकचं एक्सिलेटर दाबतोस ना तसं ते पण तसंच होतो, पण थोडं स्लो स्लो दाब. तर अजून एक त्यांचा मोठा भाऊ आलाय मंगेश दरे. तो गाडी शिकायला झाली ताई, मस्त टायमावर लावले. हा बरोबर ना. चल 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 चल, तू घाबरू नको, तू तू बिंदास चालो. आज के लिए इतना ही काफी है. आता बाकीचं राऊंड उद्या जाऊ आपण. तुला अर्धा आता उद्या शिकवता मी. बस तेंगा. चल चला मित्रांनो, आता आम्ही निघतोय घरी जातो. आजचे लय एवढा बस झाला, बाकी उद्या शिकू याला ना. उद्या आपल्याला संध्याकाळी जायचं, आपल्याला जत्रण पण जायचं. चला तुम्हाला आता तिथला ब्लॉग दाखवतो. जरा घरी जाऊन आराम करतो, त्याच्यानंतर आपण जाणार डायरेक्टली साईबाबाच्या मंदिरात दर्शनाला. आता पोचलो घरी आपण, थोडासा आता आराम करू, मग आपण संध्याकाळी जाऊ आपल्या साईबाबाच्या मंदिरात. बघू आता किती जत्रा भरले आपल्या तिकडे. सगळी गँग पण येतीलच आता पोरा. बघा किती जत्रा भरले आज देसाईला. साईबाबाची जत्रा जे आज दोन दिवस जत्रा आहे आमचे. आज पहिला दिवस म्हणून थोडी कमी पब्लिक आहे, उद्या तुम्हाला भरपूर पब्लिक बघायला भेटणार आहे ना. तुम्हाला दाखवतात जत्रा कुठे कुठे पाळणं काय काय आहे त्या.
उद्या कुठे यायला चाललं नाही
बघ किती जत्रा भरली. हा
काही ना काही ना जे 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 असे जाताना सॉक्स नाही लागतील ना.
आपले मेन अध्यक्ष काय खाते? नूडल्स खाते. मला ना का मा नको नको, खा खा खा. की या तुम्ही आमच्या इथं दर्शनाला. भाऊ सचिन भाऊ उद्या लाभ घ्या दर्शनाचा आपल्या साईबाबाच्या जत्रेत. चला आता आम्ही चाललोय आवरेजन, बघू आता मस्तपैकी चाललंय. केला जत्रा अजून भरली ना, उद्या जास्ती भरणार आहे. ते बारक्या पोरी लास्तान भाई कुठे शेठ? हा चला चला चला. अरे बाला लक्षू
हाय गाईज, बघू शकता असे आकाश म्हात्रे यांचे तीन वार फुकट.
पक्क पैसे घेऊन या उद्या आमच्या जत्रेन. तुम्हाला पण इथं सो सोका दोसो सोका दोसो कमी होती इथं पण आगरी मसोला पण या ना इथं शिन पण जत्रा नल्यान. हम्म ना काय अरे कोरले ना लेवले. बघा किती जत्रा भरले. या तुम्ही पण जत्रान घेतो का या जे ना तू हम्म जे रच्ची झोपाला ठेव द्या
जेवून देत याबा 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 साप.
भैया पेटा दे ना टेस्ट करने के लिए तो कोई दो. मित्रांनो लहानपणी खरंच जाम मजा यायची या गोष्टी खायला. तीस रुपये तीस रुपये तीस रुपये तीस रुपये तीस रुपये तीस रुपये. बाय करा बाय. भैया काही घे ना आतमध्ये. जा लवकर जा लवकर जा. ये जा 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 ना. या मित्रांनो तुम्हाला देखील आमच्या देसाई जत्रेमध्ये मजा करायला भेटेल. जत्रा भरले. हम्म अरे शेठ कवाले आता झाले.
आता झाल्या.
ते तुम्ही ना बसले का? जा बसा जा. फेंक इसको, इसको फेंक इधर, इसको फेंक, इसको फेंक उधर नीचे से फेंक बेकरी को, उसको बेकरी बोल, उसको फेंक दे भैया, इसको ले.
हो बेकरी बेकरी बिर मात्रे.
अरे ले ना, रहने दो बच्चे लोग को. कुठला भैया बा कुठे धरले किस्सा परला तो भैया का भैया कैसा दिया ते भैया?
वीस रुपये.
वीस रुपये प्लेट, वीस रुपये. या आमच्या देसाईच्या जत्रेत तुम्हाला बघा कसं भेटेल मंचुरियन प्लेट. नाही हे आमचा हावर बघा एकटे गेले होते बघलं की. हा काय गेलो होता बघला ना.
हा काय आम्ही ना काही होय खेळणार आहे पाठीमागे, खेळणार पाठीमागे पाठीमागे.
या हुशार होता पोरा. हम्म
हरले हरले.
देसाईच्या जत्रेने एकला दोन एकला दोन बोल रे भैया. देसाईच्या जत्रेत तुम्हाला सर्व बघायला भेटेल पाळणे. या तुम्ही पण दोन दिवस आहे जत्रा आमची जशी. हम्म आयोजक जत्रेचे आयोजक भाऊ काय बोलतो, उद्या सर्वांना आमंत्रण दे या म्हणून. सर्व या जत्रेला उद्या. काय तारीख उद्याची? एकोणावीस डिसेंबर. देसाईमध्ये आज पहिला दिवस होता म्हणून एवढी कमी जत्रा भरलेली आणि उद्याच्या दिवशी जरा जास्ती भरणार आहे. तुम्ही आपला ब्लॉग बघून नक्की देसाईला या. साईबाबाची जत्रा असते दरवर्षीप्रमाणे यावर्षी देखील आहे आणि भरपूर गर्दी असते आणि तिथे पाळणे बिलणे लहान मुलांना तुम्ही घेऊन येऊ शकताय. काहीच कसं वाटलं तुम्हाला आजचा ब्लॉग? आवडला असेल तर आपल्या चॅनलला शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. काही चला बाय बाय.